बाळासाहेब ठाकरेंचा आज तेरावा स्मृतिदिन आहे, सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. वरती दिलेला जो फोटो आहे त्याच्यामध्ये डावीकडे अगदी देशपांडेताई, मासाहेब, बाळासाहेब, त्यांच्या बाजूला मी उभा आहे. आणि हा केवळ एक फोटो नाही, याच्या अपोजिट साईडला डोंबिवलीच्या त्या शाळेमध्ये स्वामीजी उभे आहेत पन्नास फुटावर. ते आम्हाला शक्ती देत आहेत. आणि ह्या शक्ती प्रसारणाचा तो प्रयोग स्वामीजींनी अगोदरच सुरू केला होता माझ्या मनावर, दुरून शक्ती देण्याचा. आणि पुढे काय धक्कादायक विलक्षण गोष्टी घडला माझ्या आणि बाळासाहेबांच्या आयुष्यामध्ये आणि त्याचे किती मोठे परिणाम झाले आणि आज पंचवीस वर्षानंतरसुद्धा ते परिणाम किती वेगाने आकार घेत आहेत, वैश्विक आकार घेत आहेत, ह्याच्याबद्दलची धक्कादायक पुराव्यासह घटनांसह स्टोरी मी सांगत राहणार आहे. संपर्कात राहा. इथे मी तुम्हाला एक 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 अनुभव सांगत जाईल की मला बाळासाहेबांनी ते सगळ्या बाजूनी घेरले गेले होते नाईंटी एट नाईंटी नाईनमध्ये, मलाच का बोलवलं, मला त्यांना जाण्या भेटण्याची बुद्धी का झाली, मी त्यांना अचूक मार्गदर्शन कसं काय केलं, माझी लायकी योग्यता नसताना मला ही बुद्धी कोणी दिली, शक्ती कोणी दिली. त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णवपर्यंत पाच वर्ष मी शिवसेनेचा बाळासाहेबांचा कसा अभ्यास केला, ती करण्याची मला बुद्धी कशी झाली, ते सगळं मी सविस्तर सांगत जाईन. आज बाळासाहेबांचं जे मनोबल आहे ते अद्भुत आहे. त्याचा शक्ती शिवसैनिकांनी, हिंदूंनी घ्यावी. <clears throat> एखाद्या महान व्यक्तीचा मृत्यू झाला म्हणजे तो संपत नाही, त्याची शक्ती असते वातावरणामध्ये. त्याच्याशी समगती स्पंदित कसं व्हायचं हे मी शिवसैनिकांनी शिकवलं होतं, बाळासाहेबांनी स्वामीजींनी शिकवलं होतं <coughs> राज उद्धवला. दुर्दैवाने मनशक्ती केंद्राचे साधक हेही विसरले आणि शिवसैनिक पण विसरले आणि शिवसेनेची वाताहत झाली आणि मनशक्तीची पण वाताहत झाली. सगळा दिखाव खेळ राहिला. अजूनही बाळासाहेबांची शक्ती आहे, ती कशी घ्यायची, त्यातून कसं एक संघटन उभं करायचं, हिंदू समाजाचा देशाचा कसं भला करायचं, हे शक्य आहे. त्याचं तत्त्वज्ञान समजून घ्या. धन्यवाद.